नमस्कार मित्रमैत्रिणींनो, सून किंवा मुलगा आई-वडिलांना मान सन्मान देत नसेल, त्यांच्या बोलण्यात किंवा वागण्यात अवहेलना असेल तर आई-वडिलांच्या मनाला फार मोठा धक्का बसतो. अशा परिस्थितीत आई-वडिलांनी भावनांमध्ये न अडकता समजूतदारपणे आणि दूरदृष्टीने वागण्याची गरज असते. जसं की भावनिक प्रतिक्रिया न देता संयम बाळगावा. प्रथम धक्कादायक वाटलं तरी चालेल, पण रागावू नका. मुलांच्या वागणुकीवर लगेच निष्कर्ष काढू नका. शांतपणे विचार करा की ही वागणूक का मिळाली. दुसरं महत्त्वाचं म्हणजे खुल्या मनाने संवाद करा. एक दिवस निवांतपणे प्रेमाने मुलाशी सुनेशी शांतपणे बोला. तुम्हाला जे वाटतं ते मन मोकळेपणाने त्यांच्याशी संवाद साधा, अगदी निसंकोचपणे. त्यांच्यावर आरोप न करता तुमची भावना व्यक्त करा. जसं की तुझं वागणं मला त्रासदायक वाटतं, कारण मी तुझ्यावर खूप प्रेम करत असते. तुम्ही तुमच्या प्रेमाची त्यांना जाणीव करून द्या आणि बोलायला अजिबात घाबरू नका. तिसरं महत्त्वाचं म्हणजे कारण शोधा. कधीकधी मुलगा इतर ताणतणाव किंवा नोकरीचा दबाव किंवा चुकीच्या संगतीमुळेही असं वागत असतो. तेव्हा समजून घेण्याचा नक्की प्रयत्न करा. त्याच्या मनातील असंतोष, राग, निराशा समजून घेण्याचा तुम्ही नक्की प्रयत्न करा, कारण तो कुठल्या तरी परिस्थितीमधून जात असतो. दुसरं महत्त्वाचं म्हणजे सातत्याने संस्कार आणि मार्गदर्शन द्या. आई वडील कधीच मार्गदर्शकाची भूमिका सोडू नका. चांगल्या गोष्टी सांगत राहा, पण उपदेश न करता अनुभवातून समजवा. पूर्वीच्या चांगल्या आठवणी मुलाला सांगून त्याचं मन मोकळं करा. इतर नातेवाईक किंवा विश्वसनीय व्यक्तीची मदत घ्या. एखाद्या ज्येष्ठ नातेवाईक, शिक्षक, गुरु किंवा कुटुंबातील सल्लागारांची मदत घ्या. तिसऱ्या पक्षाकडून सल्ला कधीकधी जास्त प्रभावी ठरतो, तेव्हा नक्की सल्ला घ्या. दुसरं महत्त्वाचं म्हणजे धार्मिक, आध्यात्मिक मार्गदर्शन नक्की वापरा. यामुळे नक्कीच फरक पडतो. संस्कार, सेवा, नम्रता या गोष्टींवर आध्यात्मिक दृष्टिकोनातून चर्चा करा. भगवद्गीता, रामायण, संत वचने यांच्या उदाहरणातून मुलांना समजावून सांगा. दुसरं म्हणजे अत्याचार सहन करू नका. जर तो तुम्हाला शारीरिक, मानसिक त्रास देतच असेल तर मग मात्र तुम्ही गप्प बसू नका. स्वतःचा आत्मसन्मान जपा. आणि हेही तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे की सन्मानाने जगणं. गरज पडली तर कायदेशीर सल्लाही घेऊ शकता. दुसरं महत्त्वाचं म्हणजे स्वतःचं आत्मपरीक्षण करा. कधीकधी पालकांनी पूर्वीच्या काळात केलेल्या चुका, अतिनियंत्रण किंवा अन्यायामुळेही मुलगा दुरावतो. तेव्हा चुकांवर मनापासून पश्चाताप करा आणि चुका सुधारण्याचा नक्की प्रयत्न करा. तुमच्या झालेल्या चुका मोठ्या मनाने स्वीकार करा.
कधी कधी थोडं मागं हटणंही गरजेचं असतं. सतत जर समज देत राहिलास तर तो अधिकच चिडू शकेल. थोडं अंतर ठेवणं, वेळ देणं हेही कधी कधी उपयोगी असतं. तुमचं आयुष्य स्वतःसाठी जगा. मुलगा आदर देत नसेल तर तुमचं आयुष्य त्याच्या कृपेवर न ठेवता स्वतःचा आधार राखून समाधानाने जगा. वाचन, अध्यात्म, प्रवास, मैत्री यामधून आनंद शोधा. आई वडील हा मुलांसाठी मूलाधार असतो, पण प्रत्येक मूल सन्मानाने वागवेलच असं नाही. काही वेळा जीवनात कटुता आली तरी शहाणपण, प्रेम आणि आत्मसन्मान यांच्या जोरावर त्या परिस्थितीचा सामना करता येतो. जसं की शारदा गावाकडून मुंबईत आपल्या मुलाकडे आली होती. वृद्ध झाली होती. डोळ्यांना कमी दिसू लागलं होतं. थकवा जाणवायचा. तिने आयुष्यभर राजेशसाठी त्याग केला होता. वडिलांच्या मृत्यूनंतर राजेशला शिकून मोठं केलं. तो मोठा इंजिनियर झाला. मुंबईमध्ये मोठ्या घरात राहू लागला. शारदा मुंबईत आली तेव्हा तिला वाटलं की मुलगा आणि सून आपली सेवा करतील, आपल्याला मान देतील. पण गोष्टी तशा घडल्या नाहीत. राजेशचं वागणं बदललं. राजेशचा स्वभाव हळूहळू बदलू लागला. आई, इतक्या लवकर उठायचं नाही इथं, लोकांना झोपायचं असतं. आई, हे असं बोलायचं नसतं माझ्या मित्रांसमोर. तुम्ही गावाकडच्या सवयी इथे आणू नका. सून सुमन स्पष्टपणे बोलायची. आई, तुमचं इथं राहणं फिट्ट होत नाही असं म्हणायची. खूप अडचण होते. शारदा काहीच बोलायची नाही. फक्त डोळ्यात पाणी धरून मौन बाळगायची. शारदाचं शांत पण ठाम उत्तर. एक दिवस शारदांनी थोडा सामान बांधायला सुरुवात केली आणि राजेशला म्हणाली, राजेश, तू मोठा झालाय. मी तुझ्या उमेदीत खूप काही दिलं. आता मी माझं उरलेलं आयुष्य स्वतःसाठी जगणार आहे. राजेश आश्चर्यचकित झाला. आई, काय बोलतेस? शारदा फक्त हसली आणि म्हणाली, माझं मौन म्हणजे दुबळेपणा नव्हता, ते माझं सामर्थ्य होतं. पण आत्ता मी स्वतःचा सन्मान राखायचा निर्णय घेतलाय. ती शेजाऱ्यांच्या श्रीकांत काकांसोबत वृद्धाश्रमात निघून गेली. राजेशचं मन बदललं. दिवस गेले. राजेश घरी आला तर आई नव्हती. घरातल्या शांततेत त्याला आईच्या आवाजाची उणीव जाणवू लागली. सौंदर्य, सुसज्जता असूनही घर ओकेबोके वाटू लागलं. एक दिवस त्याने श्रीकांत काकांकडे चौकशी करून वृद्धाश्रमात जाऊन आईला भेट दिली. आई शांत चेहऱ्याने बागेला पाणी घालत होती. राजेश आईच्या पाया पडला. आई, मला माफ कर, तुझा अपमान केला. शारदाने डोळ्यातून पाणी झटकन खाली आलं, पण चेहऱ्यावर केवळ एकच वाक्य दिसत होतं, राजेश, प्रेमानं जगावं, पण सन्मान विसरून नाही. तेव्हा आई वडिलांना मान नाही दिला तरी त्यांचं मौन कधीतरी आवाज बनतं. ते न बोलता शिकवून जातात. ही आत्मसन्मान ही प्रत्येक माणसाची खरी संपत्ती आहे. तुम्ही कितीही मोठे असा, कोणत्याही पदावर असा, पण कोणाचा मान सन्मान विसरू नका. प्रत्येकाला मान द्या, त्यांचा सन्मान करा, आदर करा, तरच तुमच्या मानवी जीवनाला अर्थ आहे, अन्यथा तुमचं जीवन व्यर्थ आहे.